जो माणूस समोर येतोय तो तसा समोर नसतोय. तो दुपारी संध्याकाळी सहा पर्यंत एक ड्युटीवर असतोय, सहा नंतर दुसऱ्या ड्युटीवर. ब्रेकअपचं भानगड आहे. हा, हल्ली बाप मेल्यावर पण कोण एवढं रडत नाही. ब्रेकअप झाले म्हटले, म्हटलं आपल्या कवितेला विषय मिळाला. मी जवळ गेलो, म्हटलं दीदी काय झालं ताई? तर ती म्हटली मला ब्लॉक केलंय त्यानं, डायरेक्ट सांगितलं, ओळख नाही काय नाही. म्हटलं असं सांगते म्हटल्यावर जास्त प्रकरण मोठं आहे, जोरदार झालंय काम. म्हटलं किती दिवस झालं काय बाय? म्हटली आठ दिवस झालं, तो सापडतच नाही. मग मला म्हटली कुठं असेल तो, शोधून देता का? म्हटलं आता कुठं असेल मी कसं सांगू? तर म्हटली द्या शोधून. ती म्हणाली कुठं असेल? मी म्हटलं असल तो इथंच कुठेतरी असेल. म्हटली शोध घ्या. आणि मग शोध घेता घेता मी विचार करायला लागलो की तो कुठं कुठं असेल. तर त्याचीही कविता आहे, असेल तो इथंच कुठंतरी असेल. ती म्हणाली नेमका कुठं असेल? म्हटलं असेल तो इथंच कुठंतरी असेल, सकाळी सकाळी भोंग्यावर हनुमान चाळीसा म्हणत असेल. असेल तो इथंच कुठंतरी असेल, सकाळी सकाळी भोंग्यावर हनुमान चाळीसा म्हणत असेल. हनुमान चाळीसा म्हणता म्हणता तो कट्टर हिंदू झाला असेल, त्यानं छावा पाहिला असेल आणि मग मातोश्रीवर गेला असेल. असेल तो इथंच कुठंतरी असेल. मातोश्रीवर हिंदुत्वाचं धनुष्यबाण घेऊन खेळत असेल आणि अचानक धनुष्यबाण घेऊन गुवाहाटीला पळाला असेल. असेल तो इथंच कुठंतरी असेल. तिथं गेल्यावर झाडी डोंगर हॉटेल बघून मोहरला असेल, बहरला असेल. तेवढ्यात पन्नास खोके एकदम ओकेच्या घोषणा ऐकून तो गोंधळला असेल. असेल तो इथंच कुठंतरी असेल. तो पुन्हा आला असेल, मला धरून नेतील का? मला पकडून ठेवतील का? मला अटक करतील का? माझी चौकशी होईल का? या भीतीनं घाबरून तो कमळाच्या फुलात लपला असेल. पण कमळाच्या पाकळ्यांनी सुद्धा त्याला आवळून आवळून त्याचा पार रस काढला असेल. असेल तो इथंच कुठंतरी असेल. सगळा रस निघून गेल्यावर त्याची दाढी वाढली असेल आणि मग त्याला अचानक भारत दिसला असेल आणि तो भारत जोडोच्या यात्रेत नांदेडमध्ये गेला असेल. पण नांदेडमध्येच त्याचा पत्ता हलवला असेल. असेल तो इथंच कुठंतरी असेल. शेवटी त्याला वेळ कळली असेल म्हणून तो घड्याळाजवळ आला असेल. पण इथं काकाजवळ बसायचं का पुतण्याजवळ थांबायचं हीच त्याला कळत नसेल. शेवटी त्यानं तुतारी वाजवली असेल. असेल तो इथंच कुठंतरी असेल. मग शेवटी त्यानं मशाल उचलली असेल, आपला आपला रस्ता शोधला असेल, पण त्याला रस्ता सापडलाच नसेल. अंधाऱ्यांच्या भाषणात अंधाऱ्यांच्या भाषणात त्याचा गोंधळ उडाला असेल, त्याच्या हातातली मशाल पडली असेल आणि अचानक त्याला विद्रोह करावासा वाटला असेल, तो पॅन्थर झाला असेल आणि मग तो आरपीआय मध्ये गेला असेल असेल तो इथंच कुठेतरी असेल. पण आरपीआय मध्ये गेल्यावर त्याच्याच अध्यक्षाच्या कविता ऐकून ऐकून त्याच्याच अध्यक्षाच्या कविता ऐकून ऐकून तो गंजला असेल आणि त्याला वंचित झाल्यासारखं वाटलं असेल. मग तो वंचित मध्ये आला असेल. पण नेमकं वंचित कोण हेच त्याला कळत नसेल. असेल तो इथंच कुठेतरी असेल. मग तिला मी सांगितलं, म्हटलं आज आमचं देवेंद्र हॉलला विद्रोही सांस्कृतिक अधिवेशन आहे म्हटलं, त्या गर्दीत तो कुठेतरी आला असेल, कोपऱ्यात कुठेतरी बसला असेल. मग आमच्या दिवसभरांची सगळ्यांची भाषणं ऐकून, कार्यक्रम बघून, गाणी ऐकून संध्याकाळपर्यंत शंभर टक्के माणूस बनेल. मग आम्ही त्याच्याकडे तुला पाठवू. आता पाच मिनिटात वातावरण कसं आहे, कोण म्हणतं वातावरण उन्हाळ्याचं आहे.